नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून ए टी एमबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही A T M card use करत असाल आणि कोणत्या बँकेचं A T M card use करत आहात आणि परत बघा, वेगवेगळ्या प्रकारचं बँक असतात, बँकेमध्ये ए टी एमसुद्धा असतात. आता आपण ए टी एम जर वापरत असेल त्या ए टी एमचं बेनिफिट काय आहे आपल्याला, ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. आजपर्यंत तुम्ही यूट्यूबला भरपूर व्हिडिओ पाहिला असेल, पण असा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये ए टी एमबद्दल कोणीच तुम्हाला त्या ठिकाणी यूट्यूबवरती सापडणार नाही. भेटेल पण फक्त दोन पर्सेंट तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला ए टी एमबद्दल मित्रांनो, आता जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक प्रत्येक व्यक्ती काय करतो, ए टी एम कार्ड काढून घेतो. ए टी एम कार्ड काढल्यानंतर त्या ए टी एम कार्डचं डिटेल माहीत नसतं आणि त्या ए टी एमच्या मागे दोन ते दहा लाख रुपये त्या ए टी एममध्ये असतात. तो विमा म्हणून असतो, विमा सुरक्षित सुरक्षा विमा कवच म्हणून ते त्या ठिकाणी ए टी एमसोबत जोडलेलं असतं. आता कोणत्या बँकेला किती विमा जोडलेला आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आणि ते पैसे काही कारणास्तव त्या व्यक्तीचं मृत्यू झालं असेल किंवा अपघाती मृत्यू झाला असेल किंवा अपंगत्व आलं असेल तर ते तो विमा कसा काढायचा आणि कोणत्या बँकेला किती रक्कम असते हे डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आजपर्यंत तुम्ही बँक पाहिलं असेल, State Bank, H D F Bank, I C C Bank, Punjab National Bank, Axis Bank, RuPay card असं भरपूर तुम्ही या बँकेचं ए टी एम तुम्ही तुमच्याकडे वापरलं असाल किंवा तुमचे नातेवाईक असेल किंवा तुमचे कोणीही रिलेटिव्ह असेल तो ए टी एम कार्ड वापरत असेल तर त्या ठिकाणी A T M card apply करताना त्या ठिकाणी आपल्याला नॉमिनी द्यावं लागते. आता नॉमिनीचं नाव लिहितो आपण त्या ठिकाणी, तर त्या व्यक्तीचं मृत्यू झाला असेल तर नॉमिनीला ते पैसे काढता येते किंवा अपंग कायमस्वरूपी अपंग अपंग अपंगत्व आलं असेल तरीसुद्धा तो विमा काढू शकतो किंवा असं भरपूर त्या ठिकाणी रिझन आहेत. आता हे सर्व डिटेल लोकांना माहीत नसतं. ए टी एम कार्ड वापरता आणि त्यांच्याकडे असेल एखाद्या वेळेस त्यांचे रिलेटिव्ह अपघाती मृत्यू झाला असेल किंवा अपंगत्व आलं असेल तर त्यांना माहीत नसतं, तर ते पैसे कसं काढायचं आणि कोणत्या बँकेला किती विमा असतो हे आपण बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा युनिक व्हिडिओ आहे मित्रांनो. असं व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये सविस्तरमध्ये तुम्हाला कोणत्याही यूट्यूब यूट्यूबवरती कोणताही व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाही. त्या यूट्यूबवरती तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ एखादं मिळालं तर मिळेल. तर हे युनिक व्हिडिओ आहेत. तर बघा या ठिकाणी आता State Bank of India S B आयमध्ये तुमचं डेबिट कार्ड असेल किंवा मास्टर कार्ड असेल किंवा व्हिसा कार्ड असेल, कोणतं कार्ड आहे तुमच्याकडे, त्या कार्डबद्दल एस बी आयमध्ये बघा अपघाती विमा संरक्षण. आता जो ए टी एम कार्ड आहे आपल्या एस बी आयचा, तर या ठिकाणी बघा भारतामध्ये बहुतांश बँकाच्या डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डवर विमा संरक्षणाची सुविधा असते. बघा, भारतामध्ये जेवढे बँका आहेत आणि त्याचं ए टी एम जर असेल तर त्या ठिकाणी काय असेल, कार्डावर विमा संरक्षणाची सुविधा असेल. आता ही सुविधा भरपूर लोकांना माहीत नसतं. आपण ए टी एम कार्ड वापरतो आहे आणि आपलं काही एखाद्या वेळेस अपंगत्व आलं असेल किंवा ॲक्सिडेंट झालं असेल, काही झालं असेल तर आपण काय करतो, ते ए टी एम सोडून देतो आणि वापरत पण नाही. आपल्याला माहीतच नाही की आपण आपल्या जो ए टी एममध्ये आपण आपलं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे किंवा ए टी एम आहे त्या बँकेचं, त्या ए टी एममध्ये दोन ते दहा लाख रुपये विमा आहे हे आपल्याला माहीत नसतं. ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी कार्डधारकांच्या अपघाती मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्वासाठी असते. ही सुविधा बँकांच्या धोरणानुसार आणि कार्डाच्या प्रकारानुसार वेगवेगळी असते. खाली काही महत्त्वाचे बँकाच्या आणि त्याचे संबंधित ए टी एम, डेबिट कार्डवर विमा बाब बाबत माहिती दिली आहे. आपल्याला वन बाय पंजाब नॅशनल असेल किंवा स्टेट बँक असेल किंवा ॲक्सिस बँक असेल, सर्व बँकेचं आपल्याला ए टी एम कोणते, त्या ए टी एम माग मागचं विमा किती आहे, संरक्षण विमा किती आहे ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला जास्त जास्त शेअर करा. प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यांच्याकडे जो ए टी एम असेल त्यांना ही इन्फॉर्मेशन मिळेल आणि त्यांचं काही वेळेत त्यांच्या घरामध्ये एखाद्याचं अपंगत्व आलं असेल, त्यां ज्यांचं ए टी एम असेल आणि अपंगत्व आलं असेल तर ते हे पैसे काढू शकतात. अपघाती मृत्यू झाला असेल तर त्यांचे नॉमिनी पैसे काढू शकतात. तर चला, आपल्याला स्टेट बँक, सुरुवातीमध्ये स्टेट बँकेचं बघायचं आहे. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया सुविधा काय काय दिली आहे. सुविधा अपघाती विमा संरक्षण. स्टेट बँकमध्ये काय दिले, तुमचं A T M card state बँकेमध्ये बँकेचं असेल तर तुम्हाला अपघाती विमा संरक्षण. आता अपघाती विमा संरक्षण किती असेल, रक्कम दोन लाख ते दहा लाखपर्यंत कार्ड प्रकारानुसार असेल. आता कोणते कार्ड तुमच्याकडे कोणतं कार्ड आहे, master card, debit card, Visa card, कोणतं कार्ड आहे त्या कार्डवर डिपेंड करतं की किती रक्कम त्या ठिकाणी त्या ए टी एमला संरक्षण विमा जोडलेला आहे. आता अटी व शर्ती काय आहेत, कार्ड सक्रिय असणे आवश्यकता आहे. तर बघा, या हा विमा काढण्यासाठी तुम्हाला कार्ड तुमचं चालू असणे गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, वि विशिष्ट कालावधीत व्यवहार केले केलेला असणे आवश्यकता आहे. तर बघा, तुम्हाला त्या ठिकाणी व्यवहार तुम्हीसुद्धा केला असेल, व्यवहार केलेला असणे गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे, दुसरं बँक आहे H D F bank. H D F बँकेचं ए टी एम असेल तुमच्याकडे तर काय कोणकोणती सुविधा असेल, किती लाखाचं सुविधा असेल त्या ठिकाणी विमा संरक्षण. तर बघा, सुविधा अपघाती विमा असेल, रक्कम किती असेल, दोन ते दहा लाख प्रीमियम कार्डासाठी जास्त रक्कम असेल. तर आता कोणत्या कार्डासाठी जास्त रक्कम असेल, तर बघा प्रीमियम या कार्डसाठी जास्त रक्कम असेल.
अटी व शर्ती काय असेल? कार्ड सक्रिय व वार्षिक व्यवहाराचे निष्कर्ष निष्कर्ष पूर्ण केलेले असावेत. आता I C I C bank आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे. या बँकेचं तुम तुमच्याकडे ए टी एम कार्ड असेल तर तुम्हाला कोणकोणती सुविधा मिळते? सुविधा अपघाती मृत्यू विमा असतो. रक्कम किती असेल? दोन दोन लाख ते पंधरा लाख. प्लॅटी प्लॅटिनम किंवा प्रीमियम कार्डसाठी जास्त रक्कम असते. तर बघा, या ठिकाणी I C I C बँकमध्ये तुम तुमचं ए टी एम असेल ए टी एम असेल I C I C बँकेचं तर तुम्हाला पंधरा लाखाचा विमा दिला जातो. अटी व शर्ती काय असेल? कार्ड वापरण्याची वारंवारता लक्षात घेतली जाते. आता नेक्स्ट आहे पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकेत आपल्याला, मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, डिटेल सविस्तरमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करून देते आणि ही माहिती जास्त जास्त करून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येक व्यक्तीलाही माहीत हवं असेल की त्यांच्याकडे ए टी एम असेल तर ए टी एमची सुविधा काय काय असते आणि विमा संरक्षण किती असतो हे त्यांना कळेल. आता पंजाब नॅशनल बँकेचं का तुमच्याकडे ए टी एम कार्ड असेल तर कोणकोणती सुविधा असेल? बघा, अपघाती मृत्यू, अपंगत्व विमा असेल. रक्कम किती असेल? दोन दोन लाख ते दहा लाख आणि आणि कार्ड प्रकारावर अवलंबून असते. अटी व शर्ती काय असेल? नियमित व्यवहार ग गरज गरजेचं आहे. आता हे ॲक्सिस नेक्स्ट बँक आहे, ॲक्सिस बँक. आता तुमच्याकडे ॲक्सिस बँकेचं तुम तुम्हाला तुमच्याकडे ए टी एम असेल तर आपल्याला कोणकोणती सुविधा असेल? सुविधा बघा, विमा संरक्षण असेल. रक्कम किती असेल? दोन ते पंधरा लाख रुपयेपर्यंत असेल तुम्हाला विमा संरक्षण. आणि अटी व शर्ती काय? सक्रिय वापर, नव्वद दिवसाचा व्यवहार असणे गरजेचं आहे. आता हे सर्व शर्ती आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर बघा, हे प्रत्येक व्यक्ती आता A T M card use करत असतो, प्रत्येक बँकेमध्ये अकाउंट ओपन करतो आणि त्याचं ए टी एम कार्ड काढून घेतो आणि त्यांना माहीत नसतं की आपल्या ए टी एममध्ये काय आहेत, संरक्षण विमा किती आहेत, अपंगत्व आल्यात आपल्याला किती रक्कम मिळते किंवा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा काही अका आकस्मिक मृत्यू झाला असेल तर विमा जो नॉमिनी असेल त्याला किती लाखापर्यंत त्यांना विमा मिळेल, हे सर्व या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे. असं व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही मित्रांनो. हा मी सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मी एक्सप्लेन करून देतो आहे. व्हिडिओला स्किप करू नका. वन बाय वन सर्व इन्फॉर्मेशन, सर्व ए टी एम कार्डचं आपल्याला बघायचं आणि अर्ज शेवटी कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सहा नंबरचा आहे rupy कार्ड. आता rupy कार्ड तुमचं ए टी एम कार्ड असेल, रुपे कार्डचं ए टी एम असेल तर तुम्हाला किती विमा संरक्षण असेल? तर बघा, रुपे कार्डवाल्यांसाठी किती असेल? सुविधा काय असेल? अपघाती विमा संरक्षण सरकार पुरस्कृत. रक्कम किती असेल? एक लाख क्लासिकल कार्डसाठी आणि दोन लाख प्रीमियम प्रीम प्रीमियम कार्डसाठी दोन लाख रुपये. अटी व शर्ती काय असेल? नव्वद दिवसाचा व्यवहार असणे आवश्यकता आहे रुपे कार्डमध्ये. आता हे लोकांना माहीतच नाही की rupy कार्ड आपण यूज करतो आहे आणि त्याचं दोन लाख विमा आहे त्याच्या आतमध्ये आणि तुम्हाला अपंगत्व आला किंवा अपघाती विमा जो विमा आहे तो विमा माहीत नसतो त्यांना. तर आपल्याला ते कसं काढून घ्यायचं आहे? एखाद्या वेळेस तुमचे रिलेटिव्ह असेल किंवा कोणी तुमचं ओळखीचं असेल त्यांनाही कळवा, हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं हा फायदा होऊन जाईल. आता आपल्याला बघा पुढे काय दिलं आहे. आता काही महत्त्वाची गोष्टी आहेत ते आपल्याला आधी बघून घेऊ आपण आणि नंतर आपल्याला अर्ज कसे करायचं तेही बघू. तर बघा, पहिला मुद्दा आहे क्लेम प्रि प्रक्रियेबाबत माहिती बघायची आपल्याला. क्लेमसाठी बँकेच्या शाखेशी संपर्क साधावा लागतो. आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असेल, एफ आय आर आणि मृत्यू प्रमाणपत्र, इतर डॉक्युमेंट असेल ते आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागतं. दुसरा मुद्दा, सक्रिय कार्ड वापर. विमा संरक्षण मिळवण्यासाठी कार्ड सक्रिय असणे अनिवार्य आहे. तर बघा, तुमचं कार्ड जर ॲक्टिव्ह असेल तर त्या ठिकाणी तुमचं विमा त्या ठिकाणी मंजूर होतो. तिसरा मुद्दा आहे फी नसलेली फी नसलेली कमी फी असलेली कार्ड्स. काही कार्ड्सवर स्वस्त किंवा मोफत विमा उपलब्ध असतो, विशेष रूप रुपे कार्ड्समध्ये. तर बघा, काही तुम्ही जर कार्ड वापरत असाल कोणत्या बँकेचं तर काही बँकेमध्ये फ्रीमध्ये असतो विमा, तर त्या ठिकाणी विमा कार्ड्स त्यानुसार तुम्हाला विमा संरक्षण रक्कम दिली जाते. तुमच्या कार्डबाबत नेमकी रक्कम आणि अटी जाणून घेण्यासाठी तुमचं बँकेशी संपर्क साधायचं आहे. आता ए टी एमबद्दल आपल्याला एक एक ए टी एम बघायचं आहे. व्हिसा कार्ड असेल, मास्टर कार्ड असेल, त्याचं आपल्याला बिगा बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. डिटेलमध्ये मी तुम्हाला सर्व डिटेल दाखवतो आहे, कारण असं व्हिडिओ तुम्हाला पूर्ण यूट्यूब तुम्ही सर्च केलं ना तरी तुम्हाला असं मिळणार नाही. सर्व ॲक्युरेट मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो आहे. तर व्हिसा कार्ड आहे, व्हिसा कार्डचं बघा, आता व्हिसा कार्ड वापरत असेल तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला अपघाती विमा की विमा संरक्षण किती असेल, तर बघा या ठिकाणी दोन लाख ते दहा लाख बँकेच्या कार्ड प्रकारावर अवलंबून असते. आता व्हिसा कार्ड असेल तुमच्याकडे, आता बँकेवर अवलंबून असते कोणत्या प्रकारचं तुमच्याकडे ए टी एम कार्ड आहे त्याच्यावर डिपेंड करतं आणि किती विमा मंजूर करायचं ते कार्डवर डिपेंड करतं. उदाहरणार्थ असेल बघा, S B I Visa debit card दोन लाख ते दहा लाख रुपयापर्यंत आणि दुसरं असेल H D F bank Visa कार्डवर पाच लाख ते पंधरा लाखापर्यंत असतो विमा संरक्षण. आणि अटी व शर्ती काय असेल, कार्ड सक्रिय असणे आवश्यकता, म्हणजे कार्ड तुमचं ॲक्टिव्ह असेल तेव्हाच तुम्हाला या विमाचा लाभ मिळेल. दुसरा मुद्दा, विशिष्ट कालावधी व्यवहार जसे की नव्वद दिवसाचे एक व्यवहार गरजेचा आहे. बघा, तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्ही जर व्यवहार केला असेल, एक व्यवहार केला असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र असाल या विमा संरक्षणासाठी. आता मास्टर कार्डबद्दल आपण बघायचं आहे. मास्टर कार्ड तुम्ही वापरत असाल तर मास्टर कार्डचं काय करायचं बघा, या ठिकाणी अपघाती विमा संरक्षण किती असेल, दोन लाख ते पंधरा लाख प्रीमियम प्रीमियम कार्डसाठी जास्त रक्कम असते. उदाहरणार्थ I C C master card debit कार्डवर पाच ते पाच लाख रुपयापर्यंत असतात आणि ॲक्सिस बँक मास्टर कार्ड असेल तुमच्याकडे तर दहा ते दहा लाख रुपयापर्यंत तुम्हाला विमा संरक्षण असतो. अटी काय असेल, कार्ड सक्रिय व नियमित व्यवहार विशेषतः अपघाताच्या आधीच्या नव्वद दिवसाचा आवश्यकता असेल.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करेल मी. आता हे बघा, काही महत्त्वाची गोष्टी आहेत. रक्कम ठरवणे म्हणजे विमा संरक्षणाची रक्कम कार्डच्या प्रकारावर क्लासिक, गोल्ड, प्लॅन प्लॅटिनम आणि बँकेच्या धोरणावर अवलंबून असते. दुसरा प्रकार आहे प्रकारानुसार विमा. क्लासिकल कार्ड कमी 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 विमा रक्कम एक लाख ते दोन लाखापर्यंत असेल आणि प्रीमियम कार्डसाठी अधिक विमा रक्कम दहा ते पंधरा लाख रुपये असतं. आणि तिसरा ए टी एम कार्ड आहे क्लेम सॉरी प्रे क्लेम प्रक्रिया काय असेल, बँकेकडे क्लेम करताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट द्यायचे, एफ आय आर, मृत्यू प्रमाणपत्र, कार्ड व्यवहार पुरवठा, हे कोणतंही इतर डॉक्युमेंट असेल तुमचं. बघा, अपंगत्व आलं असेल तर तुम्हाला कोणतं मेडिकल सर्टिफिकेट जोडावं लागेल आणि तुमचं जर तुमच्या नातेवाईकचं कोणाचं जर अपघाती मृत्यू झाला असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी मृत्यू प्रमाणपत्र आणि जो पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही एफ आय आर केलं असेल त्याची कॉपी आणि त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही सबमिट करून द्यायचं, तुम्हाला या विमा संरक्षणाचे पैसे तुम्हाला मिळून जाणार. आता हे प्रत्येक व्यक्ती बघा, सामान्य व्यक्तीसुद्धा आता ए टी एम कार्ड वापरत असतो. सर्व व्यक्तींसाठी हे सर्व ॲक्टिव्ह असतो. संरक्षण विमा हे सर्व ए टी एममध्ये ॲक्टिव्ह असते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की ए टी एमसाठी आपण ए टी एम काढतो आणि त्याचं प्रीमियम भरावं लाग लागत असेल असं वाटत असेल तर तसं काहीच नाही. तुम्ही जर ए टी एम वापरत असाल तर त्या ए टी एमचा संरक्षण विमा लिंक असतो, तो संरक्षण लि विमा कसा काढायचा आणि किती कोणत्या बँकेचा आहे ते आपण डिटेलमध्ये पाहिलं. आता बघा, या ठिकाणी क्लासिकल विजा आहे. क्लासिकल विजा कार्ड विमा किती असेल? क्लासिकल विजा कार्ड कार्डसाठी विमा संरक्षण रक्कम बँकेच्या धोरण धोरणावर अवलंबून असते, कारण विजा फक्त पेमेंट नेटवर्क पुरवते. विमाच्या रकमेच्या आणि अटीच्या निर्यात बँक करते. सामान्य म्हणजे क्लासिकल डेबिट कार्ड किंवा बेसिक विजा कार्डसाठी विमाची रक्कम कमी असते. खाली याबद्दल सामान्य माहिती दिली आहे. मित्रांनो, जास्त व्हिडिओ लाँग होईल तर व्हिडिओला स्किप करू नका. सर्व बँकेचं डिटेल तुम्हाला मी या ठिकाणी सर्व जे भा भारतामध्ये जेवढे बँक आहेत आणि त्याचं ए टी एम कार्ड वापरत असाल तुम्ही त्याची सर्व माहिती मी देतो. आणि ए टी एम कार्डमध्ये जे संरक्षण विमा आहेत तो संरक्षण विमा किती आहे ते सुद्धा आपण पाय पाहिलं. आता क्लासिकल कार्डवर विमा संरक्षण अपघाती विमा रक्कम एक लाख ते दोन लाख सामान्यतः आणि काही बँकामध्ये रक्कम कमी किंवा वेगळी असू शकते. दुसरी सुविधा आहे, सुविधा प्रकार काय असेल, अपघाती मृत्यू विमा, काय कायमस्वरूपी अपंगत्व संरक्षण काही वेळा आणि अटी व का अटी शर्त काय असेल, कार्ड सक्रिय असणे आवश्यकता आहे. अपघात होण्याची आधीच्या नव्वद दिवसाच्या किमान एक व्यवहार केला गेला असावा. बँकेनुसार अटी बदलतात व बँकेच्या नियमानुसार वार्षिक व्यवहाराची किमान मर्यादा पूर्ण करावी लागते. आता उदाहरणार्थ काय दिलं या ठिकाणी बघा, उदाहरणार्थ पण दिले. आता या ठिकाणी बघा, S B I classical Visa एक लाख विमा संरक्षण, पंजाब क्लासिकल विजा कार्ड दोन लाख विमा संरक्षण. आता क्लेम कसं करून घ्यायचं आपल्याला, त्या विमेचं क्लेम कसं करायचं तेही आपल्याला बघायचं आणि अर्ज कसं करायचं तेही बघायचं आपल्याला.
बघा मित्रांनो, मी जसं बोललो तुम्हाला असा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण यूट्यूब तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला मिळणार नाही ए टी एमबद्दल, सर्व ए टी एमबद्दल. आणि प्रत्येक आपला ए टी एम वापरत असून त्याचं संरक्षण विमा आपल्याला माहीतच नसतं आणि आपण काय करतो, ते ए टी एम कार्ड एखाद्या वेळेस आपण तोडून फेकून देतो किंवा आपल्याला ॲक्सिडेंट झाला असेल, अपंगत्व आलं असेल तरीसुद्धा आपल्याला माहीत नसतं की आपले पैसे आहेत आपल्या ए टी एममध्ये, संरक्षण विमा हे सुद्धा माहीत नसतं. जर एखाद्या व्यक्तीचं झालं असेल, तुमचं नातेवाईक असेल, कोणी अपंगत्व आलं असेल आणि त्या व्यक्तीला माहीतच नसेल, त्याचे सिच्युएशन खराब झाले असेल तर त्याच्याकडे ए टी एम कार्ड तो वापरत असेल तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. तोही व्यक्ती या संरक्षण विम्यापासून खूप आधार होईल त्याला. आता क्लेम कसं करायचं ते आपल्याला बघायचं आहे. विमा क्लेमसाठी बँकेकडे एफ आय आर, मृत्यू प्रमाणपत्र आणि कार्डचे व्यवहार पुरावा द्यावा लागतो. दुसऱ्या बँक शाखेत किंवा विमा कंपनीच्या प्रति प्रतिनिधीकडे थेट अर्ज करावा लागतो. तुमच्या विशिष्ट क्लासिकल विजा कार्डासाठी विमाबद्दल नेमकी माहिती मिळवण्यासाठी तुमच्या बँकेशी संपर्क साधायचा आहे. आणि ए टी एम कार्ड विमा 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 अर्ज कसा करावा? ए टी एम कार्डमध्ये आता आपलं ए टी एम आहेच, आपण विमा संरक्षण विमा जी धनराशी आहे ते आपल्याला काढायचं आहे. अर्ज कसा करावा तेही आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा, क्लेम करण्यासाठी आपल्याला कोणकोणती प्रोसेस असते प्रोसिजर असते. प्राथमिक कागदपत्राची तयारी. क्लेमसाठी खालील कागदपत्र आवश्यक असतात. आता कोणकोणते कागदपत्र तुम्हाला विमा संरक्षण क्लेमसाठी तुम्हाला लागेल? क्लेम फॉर्म बँक किंवा विमा कंपनीकडून मिळतं, तर ॲप्लिकेशन कुठून घ्यायचं, बँकेत घ्यायचं किंवा कंपनीकडून घ्यायचं आहे. दुसरा मुद्दा मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे अपघाती मृत्यूच्या घट घटनामध्ये आवश्यकता. तिसरा आहे पोलीस एफ आय आर, अपघाती घटना सिद्ध कर करण्यासाठी एफ आय आर तुम्हाला जमा करावा लागेल. चौथा मुद्दा पोस्टमॉर्टम अहवाल, मृत्यूचे कारण स्पष्ट करणार करणारा अहवाल तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. वैद्यकीय अहवाल, अपघातातून झालेल्या जखमाचे विवरण अपघातासाठी क्लेमसाठी. बघा, जो हँडिकॅप झाला असेल किंवा त्याचं अपंगत्व आलं असेल तर त्याचं क्लेमसाठी काय लागेल, तर वैद्यकीय अहवाल तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावा लागेल. आणि A T M card D detail, card क्रमांक आणि व्यवहाराचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायचा आहे. ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड कोणतेही इत्यादी तुम्हाला कोणतंही एक पुरावा द्यायचा आहे, ओळखपत्र. शेवटचं आहे बुक, पासबुक किंवा खात्याचे तपशील विमा रक्कमचं जमा करण्याची तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. किंवा तुम्ही त्या ठिकाणी तुमचं ए टी एम कार्ड आहे, तुमचं A T M card already त्या ठिकाणी विमा संरक्षणमध्ये लिंक आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी ते हे जमा नाही केलं तरी चालेल. आता बँके बँकेशी संपर्क साधा. आता तुम्हाला जर तुमचं काही डिटेलमध्ये तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचं ज्या बँकेत ए टी एम कार्ड असेल, आज ज्या बँकेचं ए टी एम कार्ड असेल, तुम्ही कंपनीला किंवा बँकेत जाऊन तुम्ही त्या ठिकाणी डिटेलमध्ये विचारू शकता आणि तुम्हाला सर्व डिटेल त्या ठिकाणी दिलं जाईल. आता विमा मजुरी रक्कम स्थांत स्थलांतरण बघा, अर्ज मंजूर झाल्यास की विमा रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाते. तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे रक्कम जमा केली जाते. प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी साधारण किती दिवस लागतो? हा विमा काढण्यासाठी तीस ते साठ दिवस लागू शकतात. तर बघा, तुम्ही जर अप्लाय केलं असेल तर तुम्हाला तीस ते साठ दिवस वेट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहेत. आता महत्त्वाची गोष्ट आहे, तर बघा या ठिकाणी खालील तीन मुद्दे आपल्याला हे इम्पॉर्टंट आहेत. पहिला मुद्दा, अटी व आणि नियम वाचा. नि विम्यासाठी पात्रता जसे की व्यवहार केलेले असणे, कार्ड सक्रिय असणे तपासायचं आहे. दुसरा आहे संपर्कासाठी हेल्पलाईन, बँक किंवा विमा कंपनीच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून मदत मिळवायची. आणि तिसरा आहे विमा कंपनीशी थेट संपर्क. काही बँका थेट विमा कंपनीच्या माध्यमातून प्रक्रिया करतात. तर तुम्ही हे ही प्रोसेस तुम्ही त्या ठिकाणी करायची आहे. तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन किंवा बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर क्लेम फॉर्म डाउनलोड करून प्रक्रिया सुरू करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण प्रत्येक व्यक्तीला माहीत नसतं ए टी एम कार्ड आपण वापरत असतो आणि ए टी एम कार्ड आपण त्याच्यात का आपल्याला काहीच वाटत नाही की आपण त्याचं ए टी एम तोडून फेकून देऊन देतो. आपल्याला ना नातेवाईकचं एखाद्यांचं ए टी एम कार्ड असेल, आपण त्या ठिकाणी काय करतो, ए टी एम कार्ड तोडून किंवा असंच जीर्ण अवस्था होऊन जातं ए टी एम कार्डचे. तर हे माहीत नसेल त्यांना, तर ही माहिती जर झाली त्यांना तर ते त्यांचं ए टी एम कार्ड त्या ठिकाणी जमा करून ते हा विमा क्लेम करू शकतात. मी जसं बोललो तुम्हाला पूर्ण यूट्यूब तुम्ही सर्च करून बघा लागल्यास तर असा व्हिडिओ जर भेटला तर मी व्हिडिओ डिलीट करून देईल मित्रांनो. असं व्हिडिओ सविस्तर डिटेलमध्ये तुम्हाला कुठेही व्हिडिओ मिळणार आहे. प्रत्येकी बँकेचं किती विमा संरक्षण आहे, को कोणत्या ए टी एम कार्डला किती संरक्षण विमा लिंक आहे, हे आपण सविस्तर डिटेलमध्ये पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त करून लोकांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा, शहरी भागामध्ये तर काही लोकांना फिफ्टी पर्सेंट लोकांना माहीत असेल, पण आपण जर पाहिलं विलेज लेवलला म्हणजे खेडेगावात जर आपण पाहिलं तर प ए टी एम कार्ड वापरत असतं लोकात लोके ए टी एम कार्ड वापरत अस असतात, पण त्यांना माहीत नसतं की या ए टी एमच्या संरक्षण विमा किती आहे तेही माहीत नसतं. तर जास्तीत जास्त करून तुम्ही पाठवा, शेअर करा, जास्त ला जास्त लोकांकडून हे माहिती त्यांना मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.